असिस्टंट इंजिनियर, असिस्टंट ऑफिसर, काय हरकत नाही. आणि त्यांच्या शुभ हस्ते इकडे निखिलला मॅन ऑफ the match. अभिनंदन. जवळजवळ मात्र साडेचार वाजलेले दिसतात.
हॅलो.
नाही, काय हरकत नाही, जास्त त्रास करू नकोस. सगळ्यांची आवाज बसतील, कारण डे नाईटला त्याला पर्याय नाही आहे.
अभिजित ये.
आणि बघा इकडं आमच्या शुभमची छकोली.
त्याने टर्निंग पॉईंट ओव्हर टाकला आमचा शेवटचा. हां, बॉलिंग.
येस, अभिजितला डेडिकेट केलेली आहे, काही हरकत नाही आहे. अभिनंदन. आणि मॅचला सुरू इकडे हरीश गावणनं जर विकेट दोन घेतल्या तर अविनाश पाटील यांच्याकडून पाचशे रुपये. माझं नाव आहे संघाचा Kridha इलेव्हन Jitu Aai Jite, म्हणजे अविनाश मामा यांच्या नातीचं नाव आहे. पहली गेंद सार्थक म्हात्रे के लिए ऑन साइड के ऊपर खेला है, एक सिंगल मिलेगा, दूसरे के लिए भाग रहे, खतरा, लेकिन पहुंच गए. Good running between the wicket, good running between the wicket. Palash Mokal और सार्थक म्हात्रे ये जोड़ी और क्रीडा इलेवन जीतो है जीते टीम, जिन्होंने टॉस जीता है, गेंदबाजी का फैसला किया है. दूसरी गेंद गावन तैयार है और विकेट से जीता एक्सप्रेस. फुल टॉस गेंद है और हवा में कैच it, miss time shot और विकेट नंबर पहला गॉन. ताकत कम पड़ गई है, एलिवेशन ज्यादा था, लेकिन तीसरे अंपायर की मांग, यानी कि बैट्समैन ने इस बात का जो रिवो लिया है कि गेंद बीमर के लिए अंपायर लिया है ना, इस अंपायर रिवो है. चला चेक करा. बघा, कमरेच्या वरती आल्याने पंचांना अधिक मजा वाटते बघायला का तो बीमार आहे. चेंडू, बाकी काहीच नाही. वाईट आम्ही काय बोलणार, कारण शास्त्र नसेल तर जवळ मजा नाही आहे. मराठी भाषा वळवावी तशी वळते आणि पळवावी तशी पळते. सिरियस नाही पाहिजे. हा, सिरियस पेशंट आमच्या गणेश म्हात्रे यांच्याकडे. मग ते एकदा आले की ठोकतात सुई आतमध्ये की झाला पेशंट बरं. त्यांच्या इंजेक्शनमध्ये पॉवर आहे. फेअर डिलिव्हरी इस बले गॉन डीजे.
बघा कसं मॅच गरम करा, बरोबर वकीलचा बघा कसं शब्द करेक्ट आहे. मॅच गरम करा, मॅच म्हणजे चांगला प्रतिदाना. हा रवी म्हात्रे बघा मॅच गरम. यस, कवर के ऊपर पंच किया है, एक सिंगल. आणि रवी म्हात्रे जरा थंड पडलेत. असंच मित्रांनो हसत खेळत राहा, असंच आपला ग्रुप कायमस्वरूपी टिकवा, बाकी काही नाही आहे. आज आहे तर उद्या नाही, कारण एकदा आपल्या शरीरातला सांस खतम झाली ना, आपली माणसं हुसला बसाला आणि परत बोलते याला न्या तर हा तिघांना मारील. कोण मरते कोणाच्या पाठी? मरने वाला क्या बात है, रोने वाला कौन है? यस, और इस बार लॉन्ग लेग के ऊपर गेंद छली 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 चली, चार रन डीजे. मात्र असतात बघा गाण्यावर, कारण पूर्वी असेच सगळे निघायचे बिलातून ना पाहिजेच होते. काय विलास करणं, पावर आहे तेवढी ना. आणि आता पूर्वीचा काय गणित वेगळा होता. पूर्वी कुठं मिळलं की माणसाला आनंद, आता तसा नाही. आता काल आलाय कलयुग याचा. यस, लेट के किया है लेकिन फील्डर मौजूद है वहां. और ये स्टंपिंग हुई है, दूसरे के लिए भाग रहे हैं. सिद्धेश मोकल पहुंचेंगे क्या? पहुंच गए अपने घर के अंदर, मिलेंगे दो, लेकिन क्या है, डायरेक्ट हिट हो चुका है. हनुमान जी का कहना है कि not out है. आणि तुम्ही इकडं या फ्रेंड संघ सर्कलनं चांगला काम केला की पंचांच्या भूमिकेमध्ये हनुमानला आणलं, म्हणजे टेन्शनच नाही. लाईव्ह आता टेन्शन, आता झोपलं झोपली, आता लोक उठतील आणि आपण झोपू. Nine loss of one. Harish Gawand Palash इस बार यहां देखिए अंदर आई थी गेंद को रक्षात्मक तरीके से इस बार खेल दिया है, दूसरे के लिए पलटने की कोशिश लेकिन not out. और लगता है एक सिंगल के साथ स्कोर जाएगा शुभम दस रन. क्या है रे, ये श्री वो लिया है, चेक करो अंपायर किधर है? अंपायर या याला प्रत्येक वेळी तुम्ही रिव्ह्यू घेता, मग अंपायर उपयोग काय? पण ह्या काय सिरियस मामला आहे ना, टेन्शन या बघा, ही हीच संधी बघायची, नंतर नाही. अंपायर आमचे सुदर्शन म्हात्रे बघा दाढी बिडी कशी आहे.
पंच म्हणजे देव, बाबलीचा काटा उभा तो. आउट. बल्लेबाज रनआउट है अंपायर. येस, बल्लेबाज आउट. ना आता कोणी जाऊ नका, आता तसाच कंट्रोल करा सगळे. बघा धावा झाल्या दहा, बावन्न पत्त्यातली खेळातली मेंढी आली. ढाण्या वाघ बघा आमचे बंधुराज कसे आहेत. याला म्हणतात ताकद. सिर सलामत तो पगडी पचास. आणि असंच हसत खेळत राहायचा, कारण उद्या लवकर कोण उठेल सांगू शकत नाही. मीच उठेन लवकर पटकन. परत तुम्ही सकाळी बोला अचानक गेला कसा रात्री बोलत होतो. घाबरायचं नाही, सगळ्यांना जायचं आहे तिकडे, वाट बघते तो मशान कधी याल. कोई आगे कोई पीछे. मालवणी भाषेत एक म्हण आहे, ज्याने पाळणा बघलाय तो स्मशान देखू ते, पण जाताना काम परफेक्ट करून जायचं. पलाश गेंद लॉन्ग ऑफ के ऊपर, क्योंकि जब हम पैदा हुए थे ना तब ये लोग पूरी तरह से हंस रहे थे और हम रोते आए. इस दुनिया से काम ऐसा करके चले जाने का है, दुनिया हमारे लिए रोएगी और हम हंस हंस के चले जाएंगे. मरने के बाद भी दादागिरी करेंगे, लोग चलेंगे पैदल और हम कंधों पर. परफेक्ट काम. <laughs> यस, किनारा लग चुका है. कल्पेश जोरदार हिट करने गए हैं. एक सिंगल मिलेगा, दूसरे के लिए भाग रहे हैं, दो पलाश तीसरे के लिए जा रहे हैं. क्या रनआउट का मौका बनेगा, बनेगा और ये आउट. कल्पेश गलत, बैक टू the dugout.
पंद्रह स्कोर. रायगड भूषण विजेते स्वर्गीय अना म्हात्रे गुरुजी स्मृति ट्रॉफी दो हज़ार पच्चीस. आखिरी तीन गेंदे शेष. शॉट है इस बार हवा में, लेकिन कैच नहीं मिलेगा. दूसरा रन पूरा हो जाएगा लगता है और दो रन पूरे हो चुके हैं. बघा, आमच्या गुरुजींच्या, अना म्हात्रे गुरुजींच्या नावाची ही ट्रॉफी. पूर्वी मात्र थ्री जी फोर जी काय नव्हता, आमचे डायरेक्ट गुरुजी होती. एक कानाखाली वाजवलं की डायरेक्ट नेटवर्कमध्ये. म्हणजे गुरुजींनी जरी काय कानपणामध्ये कोणाची बोलायची हिंमत नव्हती. आता जरा कोणी फटका उचलला की सगळी माणसं विचारायला सरांना मारला हो का? येस, ते देखिए, एक शफल होके खेळने कोशिश. आणि आता झालंय काय माहिती आहे का, ते पास करायची पद्धत आली ना, त्याच्यामुळे मजा राहिली नाही. अरे पूर्वी दहावीला कोण पास झाला ना किती आनंद. आता इकडे जे आपल्या प्रायव्हेट शाळा आहे तिथं सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी टक्के, बरं ना. मोबाईल मोबाईल सगळा भेटतो इन्स्टावर, फक्त वेबसाईट माहिती पाहिजे. बहुत बॉल पलाश मुझे लगता है ऑन हुआ है क्या? और इसी के साथ ये इनिंग हुई मेरे हिसाब से खत्म. निर्धारित दौर में हम देख सकते हैं तो जय गिरोबा जोहा टीम का स्कोर है सत्रह और जीतने के लिए जीतवाई यानी कि Krida eleven Jitu Aai Jite team को जीतने के लिए अठारह चाहिए. गाणे सोडा. विजयासाठी अठरा धावांचं टार्गेट आहे. क्रीडा इलेव्हन जितू आई जिते संघाला बारा चेंडू आणि अठरा धावा. आणि आता आयोजक करताना विनंती आहे की आपण तयारीला लागा, म्हणजे पुढची जी तुमची प्रोसिजर आहे ती तयारीमध्ये राहा, कारण ते आता महत्त्वाचं आहे. पॉकेट भरा, सगळ्या गोष्टी तयारीमध्ये ठेवा. ऑनलाईन आहे ना, मग टेन्शन नाही, काय तुम्हाला लागेल ते करा. जीपे म्हणजे टेन्शनच नाही आहे, म्हणजे रोख कम असलो मजा येतो. अकाउंट अपडेट करायचा बस, आणि ते तिकडे दुसरे बसलेले लोक आहेतच, कधी त्यांना अकाउंट घोवते आणि करतात पैसे. आणि चला आता कळवे संघ आणि याच्यामधून जो संघ विनर होईल त्या संघामध्ये चिठ्ठी उडवली जाईल. दोन टीम मध्ये चिठ्ठी होईल. और वो चिट्ठी आया है आया पंकज उधास साहब का गाना क्या फेमस हुआ था उस टाइम. हाँ, चिट्ठी आएगी पंकज उधास. हाँ, पिक्चर का नाम संजय दत्त का फिल्म था ना वो, नाम पिक्चर. यस, चिठ्ठ्यांना प्रश्नच नाही आहे. आणि त्यावेळी चिठ्ठीचा जमाना वेगळा, चिठ्ठी दिल्यानंतर घेऊन गेल्यानंतर आणि आल्यानंतर मजा असायची. चिठ्ठी आणि शिट्टी वाजवली की काम फिट. आमचे म्हात्रे साहेब बघा कसं दारातले दरात सिट्टी आणि चिठ्ठी परफेक्ट काम. हा बस, आणि तीच खरी मजा होती मित्रांनो. आता काय, आता रात्रभर जागीच, कारण माणूस दिसतोय ना त्यावेळी दिसत नव्हतं तेव्हा मजा होती. बघा पत्र आल्यानंतर वाचायला किती मजा असते. आता गोधडीच्या खाली आणि परत तो मुलगा त्या मुलीला विचारते तुमचा नामदेव झोपला काय? सुहास भाई असतात म्हणजे काहीतरी आहे, अनुभव महत्वाचा आहे आणि ती गोष्ट सत्य आहे. आता आता राहिला नाही मित्रांनो. गणेश म्हात्र्यांचा काय किस्सा असेल, कारण ते म्हणजे काय त्यावेळीच्या एकदम म्हणजे माणूस वेगळा, नावातच गणेश, श्री गणेश डायरेक्ट.
निखिल म्हात्रे नका, राहू द्या, असेल ते तुमच्या जवळ ठेवा. हा, नाही नको नको, तसं काही आहे नको, छोटासा नका, कारण विनाकारण जर काही प्रॉब्लेम झाला तर वाट लागेल. वहिनी आहे अटपाच्या नाही, सांगतील तुम्ही जा तिकडं राहायला वडावला. नाही नको नको, नाही ते वडावला, शेवटी वडावाच. आणि पहिला चेंडू बोल्ड. नितिन मोगल के सुपुत्र ने देखी है, इस बार डंडा अस्त व्यस्त किया है. उस जमाने में जब वो भी गणेश म्हात्रे गेंदबाजी नितिन मोगल करते थे, उनका भी स्पीड वही था, उनके सुपुत्र है. गुड बॉलिंग सिद्धू. पूर्वी मात्र असा क्रिकेटला एवढा क्रेज नव्हता, पैसा कमी होता, मजा पण काय होती, प्रेक्षकांची मांदियाळी काय होती. गणपती बाप्पाला जागवायला लोक रात्रभर जागीच पोळ्यांसाठी ती ताकद होती. अगरबत्ती जळायलाच पाहिजे. आता अगरबत्ती एवढी मोठी आली की लावली की लोक झोपली, मग देव पण विचार करते मी पण बाहेर जाऊन येतो. <laughs> शून्य लॉस ऑफ वन. बघा आमचे ते काका कसे असतात, सावकाश पाणी घ्या. कारण आपला कसा आहे, थोडीशी हसी मजाक लागतो, मला मलाच लागतं ती. आणि आता विजयासाठी अकरा चेंडू अठरा, क्योंकि भारत के भारत रत्न पंडित भीमसेन जोशी साहब जी ने कह दिया था, गाना इसका मतलब क्या है, जो खुद को भी आनंद मिले और दूसरों की भी. कॉमेंट्री भी वही है, खुद को भी आनंद दूसरों को भी. आता ते आमचे काही येतात डायऱ्या घेऊन मोबाईलमध्ये चोपडीवाले, त्यांना मी नेहमी बोलतो तुमच्या चोपडीत आहे ना, आमच्या खोपडीत आहे, अभ्यास आहे तो, ते खोलते नुसते मोबाईल. और सिंगल जरूर मिलेगा. क्या सुहास भाई, खोलने का नहीं, एक बार लॉक लग गए ना, परीक्षेला जाऊन कॉपी करून का फायदा नाही. प्रश्नाचं उत्तर पाठ असेल ना, कालेश्रीचे आमचे आत्माराम ठाकूर साहेब दिवंगत, त्यांचा एक वाक्य होता, नाटकाचा डायलॉग जेव्हा पाठ असेल नटी सुद्धा फिरकी पडेल. आणि सूर रावतेमध्ये काय काम केला, मुंबईचे कलाकार चकित झाले आणि बोलले की हा थिएटरला लावा नाटक. आज आपल्यात नाही आहे. भाषेवर प्रभुत्व काय होता, फक्त पी संजय त्यांच्याकडे आम्ही गेलो होतो, आमचे बुवा ते आणि पी संजय साहेब आणि चकोला कंपनीचा मालक कोण, सिरिंग. और ये देखिए इस बार सार्थक म्हात्रे गलती कर रहे हैं, पीछे भी प्रोडक्शन खराब हो रहा है.
और स्कोर है दो. असू दे, असं काय राग मानू नका, शेवटची भैरवी आहे. सगळा संपला आणि शेवटी मात्र कोणी राग धरू नका, हसत खेळत आयुष्य घालूया. का शॉट इथे ते इकडे कुठे शॉट आले तसले? क्रिकेटच्या करू शकतात तसले नसतात ते, मापक शॉट आहेत सगळे. ओ कॅच it भाऊ, गुड कॅच. कोण आहेत बघा कसे मानखुर्दचे जावई वाशीला बसले डायरेक्ट काशीत वाजवाटेचे. माली साहेबांना गायला आणि त्यांच्या पत्नीचा तो नाव आहे रजी. ही प्रत्येकाची आवड आहे म्हणून त्यांनी ते गाणं गायलं, त्यांनी प्रत्यक्ष सांगितलं आहे. आणि ज्यावेळी त्यांनी आम्हाला बघितलं ना पनवेलला, त्यावेळी ते मला बोलले की तुम्हाला मानायला लागेल. आणि मी वरेडीचं उदाहरण दिला होता, त्या वरेडीला तिरंगी मुकाबला होता, नंदा नार्वेकर आणि निशा भगत आणि मधीत एकनाथ माळी. त्यावेळी त्यांनी गायलं होतं, एक आंबेवाली एक पपईवाली, बसूनी शेजारी निशान नंदा करून धंदा बसल्यान बाजारी. <laughs> आठ में सोलह चाहिए. ओ कैच it, पकड़ो पकड़ो. ए कौन है? ए तेरी क्या छोड़ रहा है तू यार? ये लड्डू क्या थी, लॉलीपॉप क्या थी? जानबूझकर छोड़ा नहीं, लेकिन छोड़ना नहीं यार. सामने जीता टीम है, उनका इंजिन गर्म हुआ ना तो समझ जाए हाथ सोलह जाए लगल तुम्हाला. और देखिए देखिए हमारे पूरे स्क्रीन के ऊपर देखिए सभी हमारे इस बार देखा जाए हम हमारे कमेंट बॉक्स को भी पैनल को लिया है, लेकिन बहुत सात में पंद्रह चाहिए. रोहित रोहित मारेगा भी, वो खतरनाक है. मैं बोलेगा ना क्या, ओ my God, क्या कर रहे जो वाले? तुम्हारे हाथे में हाथों में क्या मक्खन है क्या ज्यादा? कौन अन्नी? बॉलर क्या करेगा? बॉलर का आत्मविश्वास ढल होता है, लूज पड़ता है. आणि आमचे सन्माननीय प्रमुख पाहुणे फ्रेंड सर्कलचीच माणसं म्हणजे टेन्शनच नाही. या रमेशजी म्हात्रे साहेब या याला म्हणतात एकी. आणि वडाव यात्रेचे अध्यक्ष, आणि त्यांना विनंती असेल की वडाव यात्रा दणकेबाज सुरुवात, धावसंख्या झाल्या त्या चार, विजयासाठी सहा चेंडू चौदा धावा.
असू द्या, काय हरकत नाही. आणि हीच तर खरी मित्रांनो मजा आहे. आणि तुमची ही एकी बघून मला आनंद खूप झाला. आणि ही अशी तुमची एकी असल्यानंतर का होतं, आणि सगळ्यांची एकी कशी हसत, एखाद्याला वाईट बोलणं, पुन्हा त्याच्याशी आनंदान बोलणं, हे महत्वाचं आहे. अरे सुदामा को जब श्री कृष्णा ने सुदामा को पूछा था कि दोस्ती का असली मतलब क्या होता है, तो भगवान श्री कृष्ण ने हंस के उत्तर दिया, अरे सुदामा, जहाँ मतलब होता है वह दोस्ती का होता है, यहाँ मतलब नहीं है इसीलिए दोस्ती फीट है. और दुनिया का सबसे खूबसूरत पौधा दोस्ती का होता है और वो जमीन पे नहीं, दिलों में उगता है. चहावाले आहेत का झोपलेत? या वरती या, आता आम्ही उतरू आणि तुम्ही चढा. साला चौथा और चौका मिलेगा, और चौका मिलेगा पॉइंट के बाहर नंबर चार, क्योंकि देखा जाना परखा और मारा चार डीजे. बघा त्या डीजेंचा हात फ्रॅक्चर झालाय तरी त्यांच्या अंगात चटमट किती आहे बघा. याला म्हणतात डीजे वाला, आनंद आहे गाणं, अभिनंदन. पण जरा हाताकडे लक्ष लाव बंधू, कारण खूप त्रास होतो नंतर, बरोबर सोज भाई, कारण तो जुळत नाही आहे किती केलं ते आपण आपले वाटतो. गेल्या वर्षी माझाही तसाच मोडला, एकवीस दिवस वन हँड से काम, पण ते नंतर त्रासच होतो, थंडीत जास्त त्रास होतो. आणि गणेश म्हात्रे यांना त्रासच नाही आहे. त्याही कोरोनाच्या अशा लशी दिल्या की सगळ्या माणसांना बेशुद्ध केली, अर्धी चालली वरती. पाचला दहा शॉट है. ये देखिए कैच ड्रॉप करने के बाद परिणाम, ये भुगतना पड़ेगा तुमको. हिटमॅन शर्मा. धावा झाल्या त्या बारा, चारला सहा. मैंने कह दिया ना, रोहित जब तक डटे हुए हैं, रोहित शर्मा ने कैसे आज बल्लेबाजी की, उस तरह से ही इस बार देखा जाए यहाँ क्रीडा इलेवन जीतू जीते टीम के लिए एक स्टैंडर्डमैन खिलाड़ी मिस्टर रोहित म्हात्रे क्या बैटिंग कर रहा है, वाह. फुल टॉस गेंद है इस बार सार्थक की, लेकिन ये भी बाउंड्री चली गई. खराब गेंदबाजी हो रही है और पांच सौ रुपए का इनाम अविनाश मामा इनके तरफ से रोहित म्हात्रे के लिए. शॉट है डाउन the ground. आणि चार वाजून चव्वेचाळीस मिनिटेला तीन चौके आले बघा कसे, चार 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 आणि चौका येतेच.
कल्याण भटका आणि छक्क्यांना किंमतच नाही आता. उद्या लावा चौक्याला चक्री मस्त पैकी. बॉलिंग क्या हो रही है, शॉर्ट ऑफ चौका मिलेगा और विनिंग शॉट. और इसी के साथ रोहित म्हात्रे ने विनिंग चौका मारा, मैच को जीता, जय गिरोबा जोहा टीम को परास्त कर दिया. सिद्धेश मोगल ने क्या गेंदबाजी सुंदर की थी, लेकिन सार्थक म्हात्रे के चार गेंदों के ऊपर चार बाउंड्री.
तुमच्या भाषेत की पनवेल उरणला समालोचन मी करता, पण ही खरा मानलं पाहिजे फ्रेंड्स ग्रुपचं.
आम्हाला या पाच दिवसामध्ये कुठल्याही प्रकारे त्रास.